आजऱ्यात नगरपंचायत विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आक्रमक भूमिका. आजरा शहरात गेली काही दिवस सर्वसामान्य जनतेसाठी तणावपूर्ण वातावरण आहे. मुसळधार पडणारा पाऊस, डेंग्यूची आलेली साथ, रस्त्यावर पडलेले खड्डे, मोकाट सुटलेली कुत्री या सर्व गोष्टींचा परिणाम मात्र सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतोय आणि या सर्व गोष्टींना कारणीभूत नगरपंचायत ते नगरपंचायतचे भ्रष्ट कार्य कर्मचारी अधिकारी आहेत आणि यांना शिवसेना धडा शिकवल्याशिवाय शांत राहणार नाही असं म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते यांनी मोर्चा नगरपंचायतकडे वळवलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते मोकाट कुत्र्यांना घेऊन जी मुख्याधिकारी यांच्या केबिनमध्ये सोडली पाहिजेत असं म्हणत काही कुत्र्यांना घेऊन नगरपंचायतकडे निघाले. संभाजी पाटील यांचा ताफा पोलिसांनी नगरपंचायतच्या दारातच अडवला. त्यामुळे काही सर्व कार्यकर्ते आणि माननीय संभाजी पाटील यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आहेत.
त्यावेळी जवळपास एक पन्नास साठ कुत्री आपण पकडली होती. ती परत कुठून तरी कुत्रे आणून सोडलेली आहे तिथं. आता संख्या दिसते वाढलेली, ह्यावर निश्चितच आपण कारवाई करू, तो काही विषय नाही. राहिला प्रश्न आता हे महिलेचा जे एक फोटो दिसतोय, आम्ही ते आम्हाला भेटायला आले होते त्याच दिवशी तिथं मुरुम टाकलेला पण दिसतोय. मुरुम टाकला होता पण पाऊसच एवढा आहे की सध्या मुरुम काढता येत नाही, परत टाकता येत नाही, त्यामुळे तिथं थोडी अडचण होते. जिथं जिथं चरी असतील, तुम्ही जो मुद्दा मांडलाय की चरी पडलाय पाईपलाईनच्या खोदकामामुळे, जिथं जिथं कुठं असतील सगळीकडे आपण मुरुम टाकणारच आहोत. या दोन दिवसात थोडा पाऊस कमी झाला की मुरुम काढायला आला की नियोजन त्याचं करणारच आहे. ते ऑलरेडी केलेलंच आहे, पावसामुळे फक्त टाकता येत नाही, हाच प्रश्न आहे. आणि नाही नाही शंभर टक्के करणार.
तोपर्यंत आम्ही पडलो साहेब गाडी घेऊन तिथं काय.
आज जेवढं शक्य होईल आजच्या आज ह्यावर तुम्हाला कारवाई निश्चित.
हे अगोदरच करायला पाहिजे होतं साहेब, पाऊस हे करायला पाहिजे होतं.
साहेब साहेब ए, साहेब, ती संभाजी चौकाची एक वर्ष गलती आहे, गदऱ्यांच्या दारात एक वर्ष गलती आहे. एक वर्ष आम्ही सांगतोय ती गलती काढत नाही, फक्त एवढासा पाईप फुटलेला आहे तरी तुमचं त्याच्याकडे लक्ष नाही आहे. तुम्ही फक्त कमिशन ऐका, कमिशन एजंट झालाय नगरपालिका म्हणजे कमिशन एजंट, ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही आहे.
आज आजच
काय कर्मचारी करतात, काय कर्मचारी करतात सांगा. आ फक्त कमिशन गोळा करत, बाकीची कामं कशी झाली? डिजिटल ते लावला बोर्ड ते कसे झाले? बाकी कमिशनची जी कामं होत्यात ती फास्ट होत्यात, बाकीची कामं का नागरिकांची होत नाहीत ह्याचा सवाल सांगा. ह्यो खड्डा वर्षभर मुजत नाही. शिवाजीनगर मध्ये खड्डा तीन महिने मारून ठेवलाय, त्याचा एखादा माणूस पडला, एखादी बाई पाण्याला जाते पडली, मिली तर त्याला जबाबदार कोण? ह्याचं उत्तर द्या.
आज आजच करून देतो.
मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, अहो कमिशनची कामं एखाद्या गरीबाच्या घराची परवानगी मिळत नाही, पैसेवाला आला तर त्याला तुम्ही परवानगी देताय. हे लाजीरवाणी गोष्ट आहे आजऱ्यासारख्या ठिकाणी. साहेब सांगा
आजच हे जे गळतीचा विषय तो आजच होईल.
का का मला सांगा, हे चुकीचं साहेब चाललंय.
साहेब, चुकीचा कारभार चालू आहे.
आजच कारवाई होईल, तुम्हाला आज दिसेल.
का तुम्ही का लोकांच्या घराच्या परवानग्या तटवताय? पैसेवाला आला, बंगलेवाले बिल्डिंगवाले आले, त्यांना घर पोच मिनर्वा हॉटेलला मॉर्निंग स्टारला बसून दाखले देताय, परमिशन देताय.
कुणाचीही परवानगी तटवलेली नाही.
ही अहो अहो मी आहे, मी सांगतोय का.
तुम्ही मला लिस्ट द्या, कुणाची परवानगी राहिली त्याची आजच्या आज परवानगी दिल्या जाईल.
अहो आणि बघा साहेब, मी तुम्हाला साहेब किती वेळा येऊन सांगितलंय, किती फोन केलाय, का लोकांच्या घराचे हे गायब होत्या, तो त्याने पैसे नाही दिले तर परवानग्या गायब, हा फायली गायब.
लिस्ट द्या मला फक्त.
हे कुठला कारभार चालू आहे तुमच्या या राज्यात? हा चुकीचा कारभार आहे साहेब.
पुन्हा.
काय तुम्ही कुणाचे बांधील आहे सांगा, प्रश्न उत्तर द्या. आणि आत्ता नोटीस काढा, उद्यापासून कुत्री राहायचं चालू. आत्ता पत्र द्या आम्हाला, याच्याशिवाय हलणार नाही साहेब.
आणि जुजबी आणि एकदा एकदा
साहेब, एक आठवडा त्या कुत्र्यांचा तुम्ही उपक्रम राबवलाच पाहिजे.
ह्या पोलीस
इथे एक
एकदा फक्त गाडी अडवून जुजबी
ह्या ह्या साहेब ह्या
उपयोग नाही आहे.
कारवाई नको आहे.
ह्या पोलीस स्टेशनला आम्ही रिक्वेस्ट केले, आम्ही दंगा घालणार नाही, आम्ही गप शांत जाणार, म्हणून आम्ही शांत झालो साहेब, नाही तर आज आमचा भयानक मोर्चा होता.
Bureau report, S B N Marathi, Ajara.